चल आता माझा स्वामा आलाय, हा त्याला स्वयंपाक चांगला करून घालते. मला असं वाटत होतं बाय माझं पोरगं नाही, नवरा नाही, पण माझं पोरगं आलं अचानक, मला लय बरं वाटलं. देवा परमेश्वरा, खरंच बाबा रे खरंच. काय करताय तारा मावशी? पोळ्या स्वयंपाक? या तुम्हाला मदत करू लागते. माझ्या हातच्या तर लय पोळ्या आहे ना, तुम्ही अजून खाल्ल्याच नाहीयेत. तुझ्या हातच्या? आणि मला खायच्या नाही तुझ्या हातच्या. कशाला आली तू इथं? हा हे बघ शालिनी, तू तुझं तुझ्या घरचं बघत जा. हं? माझं पोरगं आलंय आता आणि लय दिवसांनी मला माझं पोरगं भेटलंय. हा माझ्या पोरासमोर भांडणं तंटा नकोय बघ. माझ्या पोराला माझ्यापाशी ठेवायचं आणि त्याला आनंद ठेवायचे, कळलं ना? त्यामुळे आहे ना तू माझ्या घरी येऊ नको. तुझ्या घरी आली होती त्यावेळेस तू काय म्हणली? तारा मावशी. हा तारा मावशी सुद्धा नाही, माझी किती इज्जत केली होती तू, ती मी बघितलं. हं? माझ्या घरी पाऊल टाकू नको अशी म्हणली का नाही? आता तू माझ्या घरी पाऊल टाकू नको, चालते हो इथून. खरंच ही म्हातारी काही सुधारण्याच्या ह्याच्यात नाही. चांगली मदत करायला आली तर मला तसं बोलायला लागली. अहो तारा मावशी, झालं गेलं सगळं इसरून जावा. मला माहित आहे तुमचं पोरगं लय दिवसातनं तुम्हाला भेटले म्हणून. आता म्हणूनच तुम्ही उगाच आहे ना तुम्हाला लवकर स्वयंपाक करा वगैरे म्हणून मी तुम्हाला करू लागायला आली मी, आणि तुम्ही असं बोलताय. आता चांगलं नाही बोललं तर ठीक आहे, तुम्ही नाही बोलत असं म्हणता, पण आता चांगलं बोललं तरी पण मी शालिनी वाईटच का सांगा बरं? हां कसं वागायचं आता तुम्हीच सांगा बाई तारा मावशी. हे बघ शालिनी, मला तुझी मदत नाही पाहिजे. हा अगं जा बाई जा, तुझ्या सासूला मदत कर, तुझ्या नवऱ्याला चांगलं बोल जरा नीटनीटकं, त्याचा संसार. आम्ही तर काय म्हणते, हो तुझं खरं जर तुझ्या सासूवर आणि नवऱ्यावर प्रेम आहे ना तर तू काय कर, आई बापाच्या इकडे जा बाई बॅग घेऊन सनी. बिचारे तुझ्या नवऱ्याने केलंय दुसरं लग्न तर सुखाने त्यांना संसार करू दे. तुझ्या सासूचं किती दिवस राहिल्यात आता, त्याला सुखाने जगू दे आता तरी. हं? माझ्यामध्ये ना आमचं नको तू आहे ना, ना खूपसं नको किंवा आमच्या ह्याच्यातलं नको बघू तू घरातलं. हां तुझ्या तुझ्या हे आयुष्यातलं बघ बाई आता तू. हं? मला राग नको आणू, माझं सोन्यासारखं पोरगं आलंय, तू चालते हो इथून. हं? अहो तारा मावशी, आता तुम्हाला चांगली बोलते तर तुम्ही असं बोलताय. मी म्हणलं तुम्ही पोळ्याचा स्वयंपाक करणार आहे तर मी तुम्हाला करू लागते एवढंच बोलले मी. आता त्यात राग येण्यासारखं ना तुमच्या पोरगं आले माहिती आहे की मला, मी कशाला काय करू तेव्हा? सांगितलं ना तुझी मदत नाही पाहिजे मला म्हणून. हं? चालते हो, हो चालते. अजिबात इथं घरात पाऊल टाक नको. हं? माझं पोरगं मी आलोय ना, आम्ही सुखाने जगू शकतोय. हं? तुझी गरज नाही आणि तुझ्यासारख्या बाईची तर गरजच नाही. हं? हो चालते. स्वतःचा संसार तुला टिकवता नाही आला आणि आता मला मदत करायला आली काय तू? हां तुझी मदतची गरज नाही बाई मला, जातो इथून. आली मोठी मदत करणारी. हा स्वतःच्या नवऱ्याला सासूला एवढी चांगली देवासारखी माणसं त्यांना नाही सांभाळता आलं आणि इथं मला मदत करायला आली का शेजारची? हा अगं तुझ्या मनात काहीतरी असेल खोट म्हणून तर आली मला मदत करायला. हा अशी कशी तू आता तुझा संसार बघ, तुझा तुझा संसार तर कसला संसार राहिला वय ही जा, आणि ही मला मदत करणारी गेली. ही ताराबाई तर लय स्वतःला शहाणं समजते, म्हणे माझं पोरगं आलं आणि पोरगं आलं. मग पोरगं आलं मग काय झालं? तुला चांगल्या गोष्टीने मी म्हणलं पोळ्याचा स्वयंपाक करायला तर मदत करायला येते, तर मला लय सुनवायला लागली असं न तसं. नाही तर ताराबाईला म्हणा तूच माझा संसार उद्ध्वस्त केलाय म्हणा. तू जर तिथं नाही माझ्या नवऱ्याला नसती दाखवली ती पोरगी तर त्याची त्याची माझ्या नवऱ्याची गाठ पडली नसती, ती माझ्या नवऱ्याच्या आयुष्यात नसती आली आणि माझा संसार आहे ना असा उद्ध्वस्त नसता झाला म्हणा ताराबाईला. हा लय पोरग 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 करते. अगं ताराबाई दुसऱ्यांचा संसार असं उद्ध्वस्त करते ना म्हणून तुझा स्वतःचा नवरा मेला आणि तुझं पोरग तुला सोडून गेलं होतं. आता ती पोरग आले बघ किती दिवस टिकते, जायला आज उद्या सोडून सनी दुसऱ्यांचा संसार मोडते, स्वतःचा आहे का म्हणा. हा असं एक लावा वाटतं का नाही त्या बाईला? हा चांगली चांगली बोलायला आलती, मी चांगलं म्हणलं थोडंसं ठीक आहे बाई. हा आणि मागचंच काढते आणि तुझा संसार वाचवून तुझं अशी करते लई थोबाडी. नाही खरंच ही खऱ्याची दुनियाच नाही. कधी पण मी मी खरंच आहे ना, मी लय अनुभव घेतलाय. मी चांगलं वागण्याचा प्रयत्न केला की मला समोरची व्यक्ती अजिबातच चांगलं बोलत नाही. आता ह्या ताराबाई शेजार धर्म म्हणून मी सहज म्हणलं चला मी तुम्हाला पोळ्याचा स्वयंपाक करू लागते, माझ्या ह्याच्या पोळ्या खाऊन बघा, तर मला सुनवते माझ्याच नवऱ्याचं संसाराचं काढायला लागली. आणि त्याच त्या शांताबाईला रश्मीला त्यांची मी तिकडं माफी मागायला गेली होती. हा तर त्यांनीच माझ्याविषयी काय सांगितलं त्या शांताबाईने, हा ती कुठली ती तनयाची आई म्हणणारी, तिलाच कान भरलं की ती शालिनी अशी आहे, माझ्या रश्मीची काय नणंद असे कडू आहे, सासू कडू आहे, चांगलीच वागणूक देत नाही, छळतीन. म्हणजे मी विचार करते की जे आहे ना ह्यांच्यासोबत मी जी भांडती बोलते ना ती बरोबरच करते, मी खऱ्याची दुनियाच नाही, चांगलं वागण्याचा प्रयत्न करते पण नाही नाही मला सुनावत्यात बसा तसंच. मग आता ह्या नवऱ्यासोबत पण चांगलं वागण्याचा प्रयत्न करते पण नवरा काय तनया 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 तनयाचं त्याचं रात्रांदिवस 24 तास जपच करत असतो त्या तनयाचं. मुर्दा बसवला ह्या नवऱ्याचा सका. ह्या नवरा आहे ना, नवऱ्यामुळे ना माझं सगळं आयुष्य ना ह्याच्यासोबत लग्न केलं आणि पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. किती नवरा मला चांगला भेटला असता पण नाही. तनयाच्या आईला फोन करू का गं मी? नक्की तनयाने त्या माझ्या नवऱ्याला झापलंय का नाही, नक्की ॲक्सिडेंट झाला आणि तनयाच्या आईला माहीतच नाही वाटतं. थांब तिला फोनच करते मी, एक मिनटं. तिला फोनच नाही केला आणि तिला ॲक्सिडेंट झाला हे काहीच माहीत नाही वाटतं. थांब तिला फोन करून विचारतेस मी एक मिनटं. अगो बाय ते काय ते ताराबाईचं पोरगं आलंय वाटतं. बिचार पोरगं चांगलं आहे स्वभावाला, मला तर त्याच्यासोबत बोलल्यावर बरं वाटतं बरं का. पण ती आई म्हणणारीच कसली काय माहीत, ही ताराबाई अशी म्हणून तर पोरगं सुद्धा गेलं सोडून आणि नवऱ्याला पण हिनेच मारला असेल बिचारा नवरा. या ताराबाईची कटकट ती म्हणेन ऐकूस तर आपलं तिथं जाऊन वरी जाऊन बसलेलं बरं, म्हणूनच बिचारा गेला. ताराबाईचा नवरा चांगला असेल, पोरगं चांगलं आहे, पण ही जी कटकट आहे ना ह्या बाईची, आता चांगलं बोलायला आले तर मला सुनवते.
काय हो वहिनी, इकडे कुठं आमच्या घरी?
काय रे सोमा, हा मी तुला किती वेळा सांगितलं वहिनी नको म्हणून म्हणून, शालिनी म्हण ना. हा आता माझं आणि तुझं वयामध्ये काय लय फरक आहे का सांग बरं? मैत्रीण माणूस आणि मी आता म्हणलं ना तुझी वहिनी नाही बाबा, तुझ्या जी आहे ना ते बाळू दाजी तुझा असं काय बाय बाळू दादा तुझा, त्याने दुसरं लग्न केलंय, मग आता मी राहिली का त्यांची बायको? मला आहे ना वहिनी म्हणायचं असेल तर मी नाही बाबा तुझ्यासोबत बोलणार. हा मला शालिनी म्हणत जा.
बरं ठीक आहे, मी प्रयत्न करतो वहिनी, म्हणजे शालिनी तुम्हाला प्रयत्न करतो मी बोलायचं, पण आता मला ना असं नाही हो लगेच तोंडातनं शब्द जात केले की शालिनी म्हणायला कसं तरी, म्हणजे उगाच तर असं वाटतं की तुम्हाला मी काही इज्जतच देत नाही असं वाटतं हो.
काय अरे आता तुझं नाव सोमनाथ आहे तर मी तुला सोमा म्हणून बोलते का नाही? हा एवढं काय अरे, असं नाही की बाबा मी तुझ्यापेक्षा लय खूपच मोठी आहे. हा काय 1-2 वर्षांनी मोठी असेल एवढंच असेल ना. मग काय आपण आता तुझी मैत्रीण वगैरे तुझ्यापेक्षा तुझ्या मैत्रिणीला काय तू आवाज आवाज बोलतो का? हा म्हणून मी तुझी पण मैत्रीण चांगली मैत्रीण असं समज बाबा आणि शालिनी म्हण. हं?
बरं ठीक आहे शालिनी.
आता कसं बोलला बघ बरं. हा मग काय म्हणतोय काय काय आता इथंच म्हणजे आता आईपाशी आलाय म्हणल्यानंतर मग आता इथंच राहायचंय का जाणार आहे परत?
नाही नाही शालिनी, आता काय माहिती आहे का की माझ्या आईने लय त्रास भोगला ग, त्याच्यामुळं आता नको वाटायला लागले. आणि कसं आहे जरा थोडा डोक्यात राग राग होता. आई मला जरा काय बाय काय बाय बोलायची, बाबा लहानपणीच गेले, त्याच्यामुळं मी उलट माझी गरज होती आईला आणि त्यावेळेसच आईला मी एकटं सोडलं आणि रागामध्ये गेलो. आता मला काकू म्हणत होत्या की आईसारखी नाव काढत होती, माझं पोरगं खरंच जिवंत आहे आहे का नाही, फोन करत नाही काय नाही. आणि आईने शोध पण लय घेतला वाटतं, पण आईला काय मी सापडलो नाही आणि मला अचानकच मग त्याच्यामुळं नाही आता शालिनी मी इथंच राहणार आहे आणि कायमचंच राहायला इथं आलोय, त्यामुळं नाही मी आता कुठं जाणार.
नाही नाही बाबा, बरं केलं बाबा स्वामा, तू इथंच राहता कायमचं. हा आणि हे बघ, अरे तुझ्या आईला कमी जास्त बघायला ही आहे की मी मग. हा मी आहे बघायला अजून एक आता शेवटी शेजार धर्म आहे आणि शेवटी एक माझ्या नवऱ्याने दुसरी बायको केली असेल तर मस्ती लाडकी बायको आहे बाबा. मग आमचं नवरा बायकोचं तर काय नातं नाही ना, आम्ही नवरा बायको नाही मेन. पण ठीक आहे बाबा, आता कसं आहे शेवटी आई बापाच्या घरी तर मी किती दिवस राहणार, त्यामुळे आपलं इथंच राहायचं. इथंच नवऱ्याने हाणलं मारलं छळ केलं आणि किती बायका केल्या तर शेवटी आता कसं राहावंच लागतं आहे का नाही. आनंदाने एक तुझ्यासमोर बघ कसे हसत बोलते मी. हा म्हणून बाबा एक मी तुला म्हणत असते बाबा, मैत्रीणप्रमाणे आपलं मला बोलत जा, चांगला तुला मित्र समजते मी. परत तारा मावशीला ही आपली आई समजून सने हे करून नाही का आपलं मी मिसळून राहत असते. हसून खेळून जिंदगी काढायचं बाबा. काय आता माझ्या आयुष्यात लई मोठं दुःख आहे तरी पण मी हसून खेळून नाही बघितलं ना.
नाही नाही शालिनी, बरोबर आहे बरं का. पण मी विचारू का एक तुला?
येऊ विचारतोय वाटतं शालिनी, तू आवडते असं म्हणतोय वाटतं. तसंच आहे वाटतं. विचार ना स्वामा, विचार. हा बिंदास विचार.
नाही नाही बरं का, मला काय अधिकार नाही एवढा विचारायचा, तरी पण सांगतोय मी की आता तू एवढं तुझं आयुष्य पडलंय अजून, हा तसं तू दुसऱ्या मुलासोबत लग्न करू शकते ना. आता तू तर म्हणते की बाबा तुझ्या नवऱ्याने दुसरी बायको केली, तुमच्यात नवरा बायकोचं काही नातं नाही वगैरे, मग तू चांगला एखादा मुलगा बघून तू दुसरं लग्न करू शकते ना. हा तुझं आयुष्य कशाला असंच घालवायचं?
काय करणार स्वामा, मस्त बोललाय असं, पण आता लग्न झालेली बाई आहे मी शेवटी, कोण करणार माझ्यासोबत लग्न सांग ना. मस्त मला लेकरू बाळ नाही काय नाही हा आता माझं आयुष्य बरबाद झालं आणि कोण रे बाबा लग्न झालेल्या बाईसोबत लग्न करणार आहे? हा तू तू तरी करशील का सांग बरं, तू तरी करशील का एखाद्या लग्न झालेल्या बाईसोबत? सोमा आला वाटतंय. सोमा, ए सोमा, ये ये आतमध्ये, जेवण झालंय.
बरं शालिनी, आपण बोलू नंतर निवांत. हा आई बोलवती. चल ना जेवण, तू पण खा ना दोन घास. हं? तू म्हणले ना आईला मदत करायला ही येणार होती, मी केली का आईला मदत?
नाही, मी तिथं म्हणजे थोडीशीच मदत केली. मग तारा मावशी म्हणलं की जा बाई तुझ्या घरी हे, त्याच्यामुळं नाही मग मी काय आताच आले. बरं ठीक आहे, मग बोलू आपण नंतर. हां ठीक आहे, भेटू मग.
बरं ठीक आहे, चालेल, बाय.
हो बाय.
आईला ही शालिनी काय माझ्यावर लाईन बिन मारते काय? हा, मला म्हणते की तू तरी करशील का लग्न ही? आईला माझ्या आईला असं कळाल्यानंतर माझी आई म्हणेन काय बाबा लग्न झालेलं बाय घरात आणतो काय? पण मला असं कुठंतरी जाणवतंय की ही शालिनी म्हणणारी माझ्या अवतीभोवती येते मला चांगलं म्हणजे जाऊ दिला का. मी माझ्या आईला खुश ठेवायचे, कारण मी माझ्या आईसाठी आलोय आणि आता जी आई म्हणाल ना मी तेच करणार. त्यामुळं मला असल्या लपड्यात पडायचं नाहीये. जाऊ दे मरू दे, चल जेवण करतो मस्त. आईने पोळ्या केल्या असेल. आई तू घे ना जेवायला, आपण दोघं सोबत जेवती. भाजी ठेव साईडला आणि जेवण कर आधी.
अरे नाही नाही लेकरा, तू खा ना. हा तू खा बाबा पहिलं. आधीच तर आहे ना एवढा दिवस भेटला नाही, काय नाही, कुठं होता काय होता, हा कसं जेवण करत होता, किती जीवाचा हाल केलं, काय काय सुद्धा पत्या नाही. तुझा बाप गेल्यापासून मी एकटी पडली रे पोरा, माहितीये का? हं? हो चांगला पोळ्याचा स्वयंपाक तुला म्हणन ते बघ, तुम्हाला सांग फक्त आहे मला हे खायचंय ते खायचंय. हं? खातो खा, जेवते मी नंतर, खा बाबा खा.
आई आता अशी चिंता करू नकोस. हं? मी इथंच राहणार आहे आणि तुझा सांभाळ करणार आहे. हा, तू जे म्हणन तेच मी करणार आहे, तू अजिबात काळजी करू नको. हं? ती भाजी साईडला ठेव आणि हे बघ तू पण घे जेवायला, तरच मी जेवतो, नाही तर बघ मग.
बरं बरं ठीक आहे बाबा, ठीक आहे, कर सुरू कर, मी घेते तोवर मला. हं? खा तोवर खा.
काय चाललंय शालिनी तुझं? हं? काय चाललंय? मी 2 दिवस झालं बघतोय, काय चाललंय तुझं?
कुठं काय चाललंय आणि काय बघता 2 दिवस झालं काय मी आता तुम्हाला त्रास तर देते का? हा तुम्ही त्या बायला लग्न करून घरात आणलं, गुलू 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 तुम्ही एका खोलीमध्ये दार लावून सनी गप्पा मारत असतात. हा तुमचं जे काय चाललेलं असतं तेच तुम्हाला आहे ना मी आता हा मी पहिली बाईपासून काय बोलते का? नाही बोलत ना, तरी मला म्हणता की 2 दिवस झालं तुझं काय चाललंय काय चाललंय. काय केलं मी सांगा आता, काय काय केलं मी? तुमच्या आईला बोलली नाही, तुम्हाला कधी बोलले नाही, तुमच्या ती लाडकी बायको तनया तिला मी कधी बोलले नाही. काय झालं आता, काय केलंय मी?
हे बघ शालिनी, मी कुठल्या विषयावर बोलतोय ना हे तुला चांगलंच माहिती आहे, कळलं का? मला माहीत आहे तू माझ्या आईला त्रास देत नाही, मला तनायला आम्हाला कुणालाच त्रास देत नाही, पण तू त्या तारा मावशीला का त्रास देते? आणि ती तिचं जे पोरगं आलंय ना सोमा, त्याच्या अवतीभोवती अवतीभोवती का फिरते? हं? त्याला लय गोड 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 बोलते. काय मनात काय आहे तुझ्या? हं? जे काय करायचं आहे ना तिकडं आईबापाच तिकडे जाऊन करायचं, इथं इथं आमची नाक नाही घालवायचं, कळलं का?
अच्छा हां हां हां, त्याच्याविषयी बोलताय का तुम्ही? ती ताराबाईचं पोरगं आलंय ना सोमा म्हणणारा, आणि त्याची आणि माझी लय भारी मैत्रीण झाली, आमचं लोकांचं लय जमतं. तकलीफ होते का? त्रास होतोय? कारण मी हक्काने तुमची बायको आहे ना अजून, आणि तुमची बायको दुसऱ्या काय म्हणतात परपुरुषासोबत जर बोलली तर तुम्हाला त्रास होतोय? पण नाही, ती काय माहिती आहे का, ती तुमचा भावच आहे ना वाटतं. हां भावना म्हणला तरी आता शेवटी ती दादा म्हणतो ना, बाळू दादा असं म्हणतो ना तुम्हाला, मग कसला त्रास होतोय? ताराबाईला तर मी बिलकुल त्रास नाही देत, फक्त त्या पोरासोबत आहे ना, तिच्या पोरासोबत चांगलं बोलते. हां नको बोलायला का? मी आनंदी राहिलेली त्यासोबत तुम्हाला देखवत नाहीये, नको वाटतंय?
हे बघ शालिनी, मला कसला कसला त्रास होत नाही काय नाही. तुला ज्याच्याशी बोलायचं आहे ना त्याच्याशी बोल, मला काय घेणं देणं नाही, कारण मी तुला आता बायको मानतच नाही. पण जे काय आहे ना आमच्या इथं गावात थिरं करते ना, ही थिरं हिथं करू नको एवढंच म्हणायचं मला. तुझ्या आईबापाच्या घरी जा आणि तुला कोणासोबत बोलायचं आहे ना त्यांच्यासोबत बोल, कळलं का? इथं असली थिरं चालणार नाही तर इथं तुझी कारस्थानी असली लपडेबाज वगैरे चालणार नाही, समजलं ना? इथं आम्हाला इज्जत आहे, त्याच्यामुळे तुला जे काय करायचं आहे तिकडं जाऊन करायचं, इथं नाही, कळलं?
अगो बाई होय, अच्छा म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की आमच्या गावात थिरं करू नको, पण मी कसली थिरं नाही केली, तुमची कशाने इज्जत जाणार आहे? हं? तुम्ही हा विचार करा ना, तुमची बायको जिवंत असताना तिचं आहे ना सोडचिट्टी नाही झाली, काय नाही झाली, तरी तुम्ही काय केलं, एका पोरीसोबत प्रेम केलं आणि तिला लग्न करून घरात आणलं माझ्या उरावर, हं? सवत म्हणून सनी ती इज्जत गेलेली चालते का? बरं ते जाऊ द्या, तुम्ही दोघांनी पळून जाऊन लग्न केलं, हा परत दुसऱ्यांदा लग्न केलं, त्या आईला फसवलं, सगळं जे काय कारस्थान केलं, ही तुम्ही लई इज्जत कमवली का? लईच इज्जत कमवली म्हणावं लागेल त्या पोरीने तुम्ही. हा आणि मी साधं शेजारच्या पोरासोबत बोलली तर लगेच तुमची इज्जत जायला लागली का? हं? कुणाला शिकवताय तुम्ही? इज्जतीचं तर तुम्ही बोलूच नका, कळलं का? तुम्ही किती इज्जत कमवली हे मला चांगलंच माहिती आहे.
हे बघ शालिनी, मी मी तुला चांगलं सांगतोय, तू त्या स्वामासोबत बोलू नको, मला आवडत नाही. आवडत नाही म्हणजे म्हणजे कशाला ना उगा इथं इज्जत घालवती. हां, त्याच्यामुळे हे बघ, तारा मावशीने माझं लग्न त्या तनयासोबत तिच्यामुळं तर झालं लग्न. हां, आणि हे बघ, तू जर त्या पोराला काय असं उगाच फसवण्याचा प्रयत्न केला ना, ते तारा मावशीला आवडणार नाही आणि तिला अजून त्रास होईल. त्या दोघात आता हे बघ, ती पोरगं तिला लई दिवसांनी भेटलंय, तर त्यांच्यामध्ये फूट पाड नको, त्यांना टेन्शन देऊ नको, त्यांना सुखाने जगू दे एवढंच म्हणायचं आहे मला, कळलं का? त्याच्यामुळं त्या पोरासोबत बोलू नको त्या पोरासोबत, आणि त्याला कसं फसवण्याचा प्रयत्न करू नको. त्या पोरासोबत तू लांब राहा, त्याच्यापासून तू लांब राहा एवढंच म्हणतोय मी. बाकी तुझी मर्जी, मग बघ तुला काय करायचं आहे ते.
हो का, असं असतंय का? बरं बरं ठीक आहे, लक्षात ठेवन मी. पण ऐका ना, मला काय म्हणायचं माहिती आहे का, ते पोरगं आहे का ना काळं सावळंच आहे, पण तुमच्यापेक्षा दिसायला लईच भारी आहे का नाही हो? हां ठीक आहे, तुम्ही बोललेले मी लक्षात ठेवल. हां पण बाई मी लईच खुश आहे माहिती आहे का, लईच आनंद होतो मला, काय माहीत कसं काय काय माहीत, पण लई खुश आहे मी. आता तुझी बायको दुसऱ्या पोरासोबत बोलायला लागली तर तुला लई नाही का असं जळकुटा पानावाने व्हायला लागलं, लई जळायला लागला. हा तुला काय वाटलं? हा तू त्या पोरीवर प्रेम केलं, माझ्या उरावर तिच्यासोबत लग्न करून आला आणि माझ्यासमोर आहे ना कडी लावून दार लावून सनी तुम्ही गुलुगुलू गुलुगुलू बोलताय, मला किती त्रास होत असेल, किती मला तकलीफ होत असेल. हा हे कधी तुला जाणवलंच नाहीये, तुला जाणव जशाला तसं आता. हा कर्म फिरलंय महागारी म्हणावं, लक्षात ठेव. त्या पोरासोबत बोलली तर तुला लगेच आहे ना लगेच वाईट वाटायला लागलं काय, म्हणजे तुला तिथं नाही पाहिजे, तुला शालिनी पाहिजे, तुला दोन दोन बायका पाहिजेत. हा असं कसं चालेल? बघ ना आता, थांब, बरं झालं मला चांगलं कळालं आता तुला कसं काय त्रास होतोय ते. चांगलं तू मला ना आता असं बोलून सनी अजूनच मला आहे ना सांगितलं तुला कुठल्या गोष्टीचा त्रास होतोय. आता त्या सोमासोबत बघ ना हळूहळू मी कशी मैत्री वाढवते चांगली, आणि त्याच्या किती जवळ जाते तुझ्या समोरच बघ आता. त्या तनयाला लग्न करून आणलं ना तू, बघ आता तुला कसा त्रास देते मी, बघच तू.
बरं सुरेश आई, मी जरा जाऊन आलो. हं? ती काय झालं, इनबाईचा फोन आला होता, मला अर्जंट जावं लागेल, जरा आलो जाऊन सनी. हं? शाळेनं फोन करून काय सांगू नको मी तिकडं चाललो येतोय म्हणून सनी काय. हं?
अहो सुरेशचे बाबा, एवढं काय घाईत काय चाललं? हा, तुम्हाला सांगितलं का ते जावायच्या आईने सांगितलं का फोन करून येईन बाईनी की शालिनी तिथं आली म्हणून? हा, आता ती तिच्या नवऱ्याच्या घरीच आली ना, आणि तुम्ही काय तिला आणायला चाललंच काय?
नाही नाही, म्हणजे मी शालिनीला तर येताना घेऊन येईनच, ते तर आहेच, पण काय आहे, ते पाहुण्याचं जरा ॲक्सिडेंट झालाय, गाडी कुठेतरी पडली वाटतं, तर पाहुण्याचं ॲक्सिडेंट झालं ते मला आता आता कळालंय. इनबाई म्हणत होत्या की नाही जास्त काय लागलं नाही, थोडं डोक्याला खर्चटले लागले, पण त्यांचं ॲक्सिडेंट झालंय म्हटल्यानंतर मला जावंच लागेल बघायला, त्यासाठी मी चाललोय मी.
अगो बाई होय. मग नाही ना सुरेश बाबा, मला पण येऊ दे मग. हा नाही, आता जावाय बापा ॲक्सिडेंट झाला, शालानी ही सगळी तिकडंच आहे ना, आणि तुम्ही मला सांगायला सोडून माझ्यापासून लपवताय. नाही नाही, मला यायचं तुमच्यासोबत बघायला मग.
कशाला, तुझं काय गठुडं आहे तिकडे तेव्हा? हा काय नाही, पाहुण्याला काय जास्त नाही लागलं, मलाच म्हणत होतं इनबाई येऊ नका, पण तुझं काय काम नाही, तू आल्यानंतर तिकडं उगं ती शालिनी तू उगं भांडणाचं तोंडायचं काम आहे ती, त्याच्यामुळे काय नाही आहे, मी चाललोय पाहुण्याला बघायला, तिथं भांडणं करायला चाललो नाही मी, कळलं का?
नाही नाही सुरेश बाबा, तुम्ही काही म्हणा, हा जावा एवढं गाडीवरून पडल्या तर त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि तुम्ही म्हणताय मला येऊ नका म्हणून. हा नाही, आता ही एवढी महत्वाची गोष्ट इथं तुम्ही लपवलीस आणि आता येऊ नका म्हणताय. थांबा जरा थांबा, हा मी आवरून आलीच, दोघं सोबतच जाऊ. मला बघायचं नाही आता, शेवटी किती केलं तर आपल्या लेकीचा आणि ते नवरा आहे अजून पण, हा आणि तिथं चॅलेंज राहते, त्यामुळे मला येऊ दे बघायला जरा.
आईला ही एक बिनडोक्याची बाई. बरं ठीक आहे, आवर, आणि तिथं तिथं गेल्यानंतर आहे ना उगं भांडणं तंटा नाही पाहिजे, तमाशा नाही पाहिजे, पाहुणं गाडीवरून पडलं ते आधीच टेन्शनमध्ये तर, त्याच्यामुळे आहे ना काय सुद्धा बोलू नकोस, बघायचं आणि लगेच रिटर्न निघायचं, शालिनीला आपल्यासोबतच घेऊन जाऊ, इकडं आणू लगेच तिला.
बरं बरं ठीक आहे चालेल. आता मी काय तिथं काय भांडणं करायला चालली? आता मी बघायला चालली म्हणते की आता तुम्हाला कधी वाटतं की मीच भांडणं करते आणि काय काय बाई. बरं ठीक आहे, थांबा इथं आवरते मी आणि जाऊ दोघं सोबत जाऊ मग.
हां ठीक आहे, जा लवकर पटकन आवर.